नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टीक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, बारा मे हा दिवस जागतिक परिचारिका दिवस म्हणून सर्वत्र पाळला जातो. अठराशे चौपन्न साली झालेल्या क्रिमियन युद्धातील जखमी सैनिकांना मलमपट्टी करत फिरणारी आद्य परिचारिका फ्लोरेन्स नायटिंगेल यांचा हा जन्मदिवस आहे. तसं पाहिल्यास नर्स हा शब्द लॅटिन भाषेतील आहे आणि ज्याचा अर्थ स्तनपान करणे होतो. नर्स म्हणून ओळखले जाणाऱ्या या शब्दाची व्याप्ती आजारी लोकांची काळजी घेणारी व्यक्ती असा देखील केला जातो. तर ह्या परिचारिका दिवसा संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आज आपण स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेला आहे श्रीमती मालती डोंगरे मॅडम यांना. नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅडम.
डोंगरे मॅडम या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल नागपूर इथल्या मेट्रन म्हणून कार्यरत आहेत. या क्षेत्रातला त्यांना पंचवीस वर्षाचा अनुभव आहे आणि त्यांचं नर्सिंगमध्ये एम एस सी झालेलं आहे आणि हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेशन यामध्ये त्यांनी एम बी ए देखील केलेलं आहे. अतिशय व्यासंगी असं व्यक्तिमत्व आहे. आता जो येऊ घातलेला परिचारिका दिवस आहे, हा दिवस पूर्ण जगभरातच साजरा केला जात असतो.
साजरा केला जातो, हो.
हो, हा करण्यामागचा उद्देश तर माहिती आहे, पण इतरही त्याच्या मागची काय कारणं आहेत?
ॲक्च्युली इंटरनॅशनल नर्सेस डे हा दरवर्षी बारा मे रोजी साजरा केला जातो आणि हा दिवस संपूर्ण जगभर साजरा केला जातो. या दिवशी नर्सिंग प्रोफेशनच्या फाउंडर ज्या आहे मिस फ्लोरेन्स नाईटिंगेल यांचा जन्मदिवस आहे आणि मिस फ्लोरेन्स नाईटिंगेल यांनी या व्यवसायाची त्यांनी सुरुवात केली आणि परिचारिकांच्या कार्याचा सन्मान आणि आरोग्य क्षेत्रातील परिचारिकांच्या योगदानाचे महत्त्व आणि त्यांच्या कार्याबद्दल लोकांमध्ये जनजागृता व्हावी याकरिता इंटरनॅशनल नर्सेस डे हा जगभरात साजरा केला जातो.
यावर्षीची संकल्पना काय आहे ह्या दिवस साजरा करण्यामागची?
हो, दरवर्षी madam International Council of Nurses या जागतिक परिचारिका दिनानिमित्त एक थीम म्हणजे संकल्पना दिली जाते आणि यावर्षीची संकल्पना आहे Our Nurses Our Future, Caring for Nurses and Strengthen Economies, म्हणजे आमच्या परिचारिका आमचे भविष्य, परिचारिकांची काळजी घेणे आणि अर्थव्यवस्था मजबूत करणे ही आहे. फार छान थीम यावर्षी I C एननी दिलेली आहे आणि आपल्याला माहितीच असेल की परिचारिका केवळ आरोग्य सेवेतच नव्हे तर आर्थिक स्थिरतेत देखील परिचारिकांची फार महत्त्वाची भूमिका आहे.
हो.
म्हणजे जेव्हा परिचारिकांना चांगले पाठबळ मिळतं काम करण्यासाठी, रुग्णांना सेवा देण्यासाठी आणि त्यांचे जेव्हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. आणि उदाहरण सांगायचं झालं म्हणजे एक फायनान्शियल जो प्रॉब्लेम असतो की त्यांचे सॅलरी वेळेत मिळणं, रिटायरमेंटचे सगळे बेनिफिट्स त्यांना वेळेत देणं, त्याच्यानंतर इन्शुरन्स त्यांना हे देणं, त्यांचा वर्कलोड कमी करणं, त्यांना काउन्सिलिंग करणं, त्यांना सपोर्ट देणं, त्यांच्या भावना समजून घेणं, असे असंख्य प्रॉब्लेम्स आहेत. पण प्रशासनाकडून म्हणजे जिथे ते ॲक्च्युली काम करतात आणि शासनाकडून जर त्यांना सपोर्ट मिळाला, पाठबळ मिळालं तर अजून इफेक्टिव्हली परिचारिका आरोग्यसेवेत रुग्णसेवा करतील आहे, चांगली सेवा देणार, जे पण येणारे असणार.
ही ही सगळी एक आपल्याला म्हणता येईल की एकमेकांच्या हातात हात घालून काम करणारी साखळी आहे असंच आपल्याला म्हणता येईल.
हां, साखळी आहे. हो
पण मग आता आपण जसं म्हटलात तसं परिचारिकेच्या जवळ अनेक प्रश्न आहेत सध्या, पण मला म्हणायचं आहे की एक उत्तम परिचारिकेमध्ये कोणते गुण असणं आवश्यक आहे आणि तिच्यामध्ये कोणती कौशल्य देखील असणं आवश्यक आहे?
हो हो. परिचारिका फार चांगला प्रश्न आहे मॅडम हा, की एक चांगली गुड नर्स, चांगली परिचारिका होण्यासाठी काही क्वालिटीज आणि स्किल्स परिचारिकेला आवश्यक आहे. त्यापैकी काही महत्त्वाच्या क्वालिटीज मी सांगते. तर पहिला आहे केअरिंग अँड कम्पॅशन, म्हणजे काळजी आणि करुणा.
हो.
रुग्णांची जेव्हा देते तेव्हा ही काळजी, केअरिंग अँड कम्पॅशन तिच्यामध्ये असावी. दुसरं आहे एम्पॅथी, म्हणजे सहानुभूती. येणारा पेशंट जो आहे तो आपला आहे, आपल्या फॅमिलीसारखा आहे, अशी सहानुभूती तिच्यामध्ये असावी. त्याच्यानंतर ॲडप्टॅबिलिटी अँड फ्लेक्झिबिलिटी. आता कसं आहे, आरोग्यसेवेत हॉस्पिटल्समध्ये बरेचदा अनेक प्रकारचे रुग्ण असतात. जसं एखाद्या वेळी मास कॅज्युअलिटी येते, म्हणजे ॲक्सिडेंट सपोज झाला तर खूप सगळे पेशंट एक एका वेळी येतात.
हो. एका वेळेस अनेक.
हां, कुठे समजा आग लागली तर बर्नचे पेशंट खूप सगळे येतात.
हं.
तर अशा सिच्युएशनमध्ये काय करायचं आहे नेमकं, ती सिच्युएशन ॲडप्ट करता आली पाहिजे आणि त्यानुसार मग पेशंटच्या नीड्स पूर्ण करता आल्या पाहिजे.
हं. बरोबर.
म्हणजे ॲडप्टॅबिलिटी आणि फ्लेक्झिबिलिटी फार महत्त्वाची क्वालिटी आहे. त्या
म्हणजे कुठेही तिने धीर न सोडता, घाबरून न जाता ह्या सगळ्या प्रसंगाला तिने सामोरं जायचं आहे.
हां, तिने अगदी सामोरं जायचं आहे. त्याच्यानंतर आहे टीम वर्क कोलॅबोरेशन, म्हणजे आमची परिचारिका केवळ एकटी नसते, ते टीमसोबत तिला काम करावं लागतं. म्हणजे त्याच्यामध्ये सिनियर डॉक्टर्स असतात, ज्युनियर डॉक्टर्स असतात, आपल्या स्टाफ सिस्टर्स असतात, स्टुडंट्स असतात, वर्गचार कर्मचारी असतात, टेक्निशियन्स असतात, पेशंटचे नातेवाईक असतात, पेशंट असतात.
नक्कीच.
हे टीम आहे मॅडम वॉर्डमध्ये पूर्ण. तर या टीमसोबत कसं काम करायचं, टीम कोलॅबोरेशन आणि कॉर्डिनेशन ही तिच्यामध्ये असणं फारच गरजेचं आहे. त्याच्यानंतर आहे पेशन्स, फार महत्त्वाची क्वालिटी आहे.
हो.
अनेकदा असं होतं की इतके सगळे पेशंट एका वॉर्डमध्ये असतात. सध्या बघता की स्टाफ शॉर्टेज आहे, एक स्टाफ पन्नास पेशंटला कधी कधी बघते, तिच्यावर तशी वेळ येते.
तर अशामध्ये तिने स्वतःमध्ये पेशन्स ठेवलं पाहिजे, स्वतःवर कंट्रोल ठेवलं पाहिजे की मी या सगळ्यांच्या गरजा कशा पूर्ण करेल, सगळ्यांची मी सेवा कशी करेल.
अच्छा. हो,
पेशन्स ठेवणं फार महत्त्वाचं आहे, कारण कोणतीही सिच्युएशन कधीही हॉस्पिटलमध्ये येऊ शकतं. त्याच्यानंतर आहे कंटिन्युअस लर्निंग. आता आपल्याला माहिती आहे की नवीन टेक्नॉलॉजीज येत आहे, डिजिटलायझेशन झालं आहे, सगळीकडे नवीन मशिनरीज आहेत, त्याकडे तिच्यामध्ये असं कंटिन्युअस लर्निंग शिकण्याची एक उत्कंठा पाहिजे. म्हणजे मी जे ट्रेनिंग केलं तेवढ्यावरच मला थांबायचं नाही आहे, तर ॲडव्हान्स नॉलेजसुद्धा मला घ्यायचं आहे. कंटिन्युअस लर्निंग तिच्यामध्ये हवी. त्याच्यानंतर कामात शिस्त हवी, अचूकता हवी, काही एरर व्हायला नको. त्याच्यानंतर महत्त्वाचं आहे की इमोशनल स्टॅबिलिटी, ती स्वतः इमोशनली स्टेबल असली पाहिजे, कारण माहिती आहे हॉस्पिटल आहे, कधी कधी डेथ पण होतात. तर असं एक इमोशनल सिच्युएशन तयार होते की त्या त्याच्यात तिने स्वतःला सांभाळलं तरच ती दुसऱ्यांना धीर देऊ शकते.
नक्कीच.
तर ह्या क्वालिटीज आणि स्किल्स महत्त्वाच्या म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट स्किल जे मला वाटतं की सर्वात आहे कम्युनिकेशन स्किल.
एक उत्तम प्रकारे संवाद तिला साधता आला.
संवाद तिला साधता आला पाहिजे की कम्युनिकेशन असं आहे की याच्यामुळे पे प्रॉब्लेम सॉल्व्ह पण होतात, नाईंटी पर्सेंट प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात आणि प्रॉब्लेम क्रिएट पण होतात.
पेशंटची सुद्धा काय गरज आहे,
म्हणजे जर आपण रुग्णांशी व्यवस्थित बोललो नाही, त्यांना समजून घेतलं नाही, तर प्रॉब्लेम क्रिएट पण होऊ शकतात.
<laughs>
म्हणून ही स्किल सगळ्या स्किलमध्ये महत्त्वाची आहे. आणि कम्युनिकेशन कसं असलं पाहिजे की ते थिअराप्युटिक कम्युनिकेशन ज्याला म्हणतो की तिच्या बोलण्यातून रुग्णांच्या वेदना, दुःख हे सगळं कमी झालं पाहिजे, असं दिलासा मिळाला पाहिजे की कुणीही विनाकारण हॉस्पिटलमध्ये येत नाही, काही प्रॉब्लेम्स असतात म्हणूनच लोक आपल्या हॉस्पिटलला येतात.
त्याला एक दिलासा मिळाला पाहिजे.
ती कम्युनिकेशन स्किल एक महत्त्वाची स्किल आहे. दुसरं आहे क्रिटिकल थिंकिंग. म्हणजे जसं की मास कॅज्युअलिटी आली किंवा डिझास्टर मॅनेजमेंट आले किंवा फ्लडचे एकदम खूप जास्त पेशंट आले, तर त्या सिच्युएशनमध्ये नेमकं मी काय करायचं आणि ती सिच्युएशन सॉल्व्ह कशी करायची, त्याला म्हणतात प्रॉब्लेम सॉल्व्हिंग आणि क्रिटिकल थिंकिंग. त्याच्यानंतर मग टाइम मॅनेजमेंट फार महत्त्वाची स्किल आहे.
हो, मी त्या विषयाकडे येणारच होती की या नर्सिंगच्या क्षेत्रामध्ये व्यवस्थापन कौशल्यांचं काय नेमकं महत्त्व आहे, कारण अगदी एक एक सेकंद त्याच्यामध्ये महत्त्वाचा असतो रुग्णाच्या दृष्टीने देखील.
हो हो फार टाईम मॅनेजमेंट अत्यंत अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे परिचारिकेचं काम असंख्य कामे तिला आहे. जसंही तिची ड्युटी सुरू झाली, वॉर्डमध्ये आली, तर पहिलं काम तिचं हँडिंग ओव्हर घेतात, म्हणजे शिफ्ट चेंज होते त्यावेळी, तर पूर्ण पेशंट मोजून घेणे, केस पेपर मोजून घेणे, मग बेड मेकिंग करणे, मग त्यांचे व्हायटल साईन्स घेणे, त्याच्यानंतर इंजेक्शन मेडिसिन देणे, मग डॉक्टर्स राऊंड सुरू होतात, मग त्यांच्या नोट्स काय सांगतात ते फॉलो करणे, पेशंटला जेवण खाऊ घालणे, अनेक कामं असतात. पण ही कामं मी प्रायोरिटीने कसे केले पाहिजेत जेणेकरून विदिन टाईम ते पूर्ण होतील, आणि जर टाईममध्ये पूर्ण झाले तर त्या पेशंटच्या गरजासुद्धा ती पूर्ण करू शकते. टाईम मॅनेजमेंट हा फारच महत्त्वाचा आहे आणि याच्यामुळे पेशंटला चांगली आपल्याला केअर देता येईल, चांगली सेवा देता येईल जर वेळेचं व्यवस्थित नियोजन केलं तर.
याच्यात आणखीन एक मला विचारावंसं वाटतं की शुश्रूषा करणं हे परिचारिकेचं महत्त्वाचं काम आहे असं आपण म्हणतो, पण त्याच्या व्यतिरिक्त रुग्णांची काळजी घेण्यामध्ये तिची काय भूमिका आहे?
हो. पेशंट केअर म्हणजे सेवा हे तर बेसिक काम आहे. याच्या व्यतिरिक्त रुग्णांना हेल्दी आणि वेल्दी कसं राहता येईल याविषयी ते आरोग्य शिक्षण देतात. त्याच्यानंतर पेशंटची ॲडव्होकेसी म्हणजे ज्याला आपण वकील म्हणतो, तर बरेच पेशंट काय असतात की डॉक्टरांना बोलू शकत नाही किंवा त्यांच्या समस्या सांगू शकत नाही, तर पेशंटच्या वतीने त्यांच्या समस्या समजून घेऊन, त्यांच्या भावना समजून घेऊन त्या डॉक्टरांपर्यंत पोहोचवून आणि ते सॉल्व्ह करणे हे देखील काम परिचारिकेचं आहे.
नक्कीच.
आणि असे अनेक कामं आमच्या परिचारिका हॉस्पिटलमध्ये करीत. त्या त्याचबरोबर त्यांचे कुटुंबसुद्धा असतात. आता पेशंट बरं झाल्यानंतर घरी जाणार, पण घरी मेन रोल कुटुंबाचा आहे, फॅमिलीचा आहे. तर घरीसुद्धा त्यांनी केअर कशी करायची असते, जे डिस्चार्ज मेडिसिन लिहून दिलं असतं ते कोणत्या वेळेत घ्यायचं, कसं घ्यायचं आणि ते समजावून सांगणे हे सुद्धा परिचारिकेचं काम आहे आणि सगळ्या परिचारिका त्या करतात.
हे समजावून सांगणं.
म्हणजे ज्याला म्हणतो करेज, बोल्डनेस.
हो.
एखादी क्रिटिकल सिच्युएशन आली, समजा एक्झाम्पल द्यायचं की पेपरलाही वाचलं असेल की एन I C यूमध्ये आग लागली, एक स्पार्क झालं आणि आग लागली, लहान बेबीज तिथे असतात.
हो.
मी मेओला होते तेव्हा ही घटना झालेली आहे आणि ऑन ड्युटी आमच्या स्टाफने कसलीही भीती न बाळगता आम सगळ्या बेबींना वाचवलेलं आहे. पूर्ण एन I C यूमध्ये अंधार होता स्पार्क झाल्यामुळे आणि तिने बाळ, जे छोटे बाळ क्रेडलमध्ये होते, एक इकडून एक इकडून जवळ असं धावत जाऊन दुसऱ्या वॉर्डमध्ये ठेवणे, परत धावत आले, अंधार सगळीकडे. तर हे जे आहे हे याला करेज लागतं.
हो. वारंवार आपण नर्सिंगच्याबद्दल बोलतो आहोत, पण मला एक विचारायचं आहे की नर्सिंग ह्या क्षेत्रामध्ये नवीन पिढीने देखील यावं आणि त्यांनीसुद्धा या क्षेत्रामध्ये सेवा देण्याचा आपला, त्या दृष्टीने नर्सिंगचे कोर्सेस आहेत, पण हे मग किती वर्षांचे आहेत आणि त्याच्यासाठी काय एक मिनिमम पात्रता लागते किंवा त्याची काही प्रवेशपूर्व परीक्षा होते का?
हो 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 हो. खरं पाहता नर्सिंगमध्ये मॅडम वेगवेगळे कोर्सेस आहेत. तर पहिला जो कोर्स आहे तो ए एन एम आहे, ज्याला म्हणतात ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ, आणि हा दोन वर्षाचा कोर्स आहे आणि याला बारावी सायन्स, स्पेशली ग्रामीण क्षेत्रात सेवा देण्यासाठी ह्यांना तयार केलं जातं आणि सगळीचकडे हा कोर्स सुरू आहे. दुसरा आहे जी एन एम, ज्याला जनरल नर्सिंग अँड मिडवाईफरी म्हणतो आपण, तो तीन वर्षाचा कोर्स आहे, डिप्लोमा कोर्स आहे आणि याची पात्रता म्हणजे बारावी सायन्स आणि P C B, physics chemistry आणि बायोलॉजी याच्यामध्ये minimum forty five percent marks लागतात आणि एज लिमिट हे सतरा ते पस्तीस वर्ष असावं.
हो.
आणि त्याच्यानंतर आहे आता basic B S C nursing, हा चार वर्षाचा डिग्री कोर्स आहे आणि ह्याला पण बारावी सायन्सनंतरच ह्या कोर्सात प्रवेश दिला जातो. आणि याची याला एंट्रन्स आहे, सी ई टी द्यावी लागते, कॉमन एंट्रन्स टेस्ट.
अच्छा. बरं.
तर आणि ती टेस्ट झाल्यानंतर मग मेरिटनुसार त्यांनी जसे जसे त्यांना पाहिजे आहे, जिथे जिथे ॲडमिशन्स पाहिजे आहे त्या त्या ठिकाणी त्यांचं प्रिफरन्स देऊन ॲडमिशन तिथे केलं जातं.
हं, हं.
बेसिक बी एस सी नंतर मग एम एस सी नर्सिंग आहे. हा पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्स आहे, दोन वर्षाचा कोर्स आहे हा, म्हणजे स्पेशालिटी कोर्स आहे. आणि नर्सिंगमध्ये पण वेगवेगळे स्पेशालिटी कोर्सेस आहे, जसं medical surgical nursing, oncology nursing, त्याच्यानंतर पेडॅट्रिक नर्सिंग, सायकोलॉजी नर्सिंग. तर हे नॉलेज अपडेट करून स्पेशलाइज क्वालिटी केअर पेशंटला देता यावी. आणि साईड बाय साईड वॉर्डमध्ये तर काम करतातच आणि नर्सिंग कॉलेजलासुद्धा ह्या कोर्स केल्यानंतर जाता येतं.
नक्कीच. असे म्हणजे बरेच पर्याय उपलब्ध आहेत विद्यार्थ्यांना की त्यांना सुद्धा हा कोर्स घ्यायचा असेल तर.
ते हां,
मला याच्यामध्ये आणखीन एक विचारायचं आहे की फक्त मुलीच करू शकतात की मुलं मुली दोघांसाठी आहे?
नाही, आता तर मुलं मुली दोघां, पूर्वी फक्त मुलीच या क्षेत्रात यायच्या, आता तसं नाही, मुलंसुद्धा येतात. हो.
आता हा जो नर्सिंग डे आहे या निमित्ताने आपण आज तर माहिती खूप सगळी छान दिलेली आहे, पण आमच्या श्रोत्यांना या संदर्भात आपण काय संदेश द्याल?
या माध्यमातून मी एवढंच सांगेल की परिचारिकांचा आदर करा, त्यांच्या कार्याचा, त्यांच्या कामाचा आदर करा, कारण परिचारिका खूप वेल एज्युकेटेड आहेत. ए एन एमपासून तर पी एच डीपर्यंत पोच पोचलेले आहेत आणि they are the backbone of healthcare, सगळ्यांनाच माहिती आहे.
हो. हो.
त्यांच्याशिवाय मला नाही वाटत कुठल्या हॉस्पिटलमध्ये चांगलं काम होऊ शकतं, कारण रुग्णसेवा ही फार मोठी सेवा आहे आणि हे परिचारिकांच्या माध्यमातून आज होते आहे. आणि आरोग्य क्षेत्रातील योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. त्यांच्या सेवेमुळे रुग्ण बरा होतो, त्याचे दुःख नाहीसे होतं, वेदना नाहीसे होतात. आणि नर्सेसचे रोल रिस्पॉन्सिबिलिटीज खूप वाढलेले आहे. नर्सेसचे सगळे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह झाले पाहिजेत. तर या दिवशी माझा हाच संदेश राहील की आमच्या सर्व परिचारिका भगिनी फार चांगलं काम करत आहेत, त्यांच्या कामाचा आदर व्हावा, त्यांच्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्ती सगळ्या समाजात झाली पाहिजे.
तर श्रोते हो, सेवाभाव हाच जिचा स्वभाव आहे आणि हेच जिचं कर्तव्य आहे अशी परिचारिका या दिवसानिमित्त आज आपल्याला डोंगरे मॅडम यांनी अतिशय उपयुक्त अशी माहिती दिलेली आहे. त्यांनी जो संदेश दिलेला आहे तो आपण लक्षात ठेवूयात. येणाऱ्या या परिचारिका दिवसानिमित्त आपल्याला शुभेच्छा देते मॅडम आणि थांबते.
Thank you madam.